नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे देशी गवारीची भाजी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बंदरी गवारीची भाजी बघितली होती. आपण आज ह्या आठवड्यातच आमच्या बाजारामध्ये देशी गवारी आली आणि हे देशी गवारीची आज भाजी करणार आहे. देशी गवारी खूप छान लागते बंदरी गवारीपेक्षा. चला तर मग ही गवारी घेतली, जिरे घेतले, हळद घेतले, तेल घेतले, कांदा घेतला आहे, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि लाल तिखट. चला सुरुवात करूया. तेल घालून घेऊया, जिरे, कांदा, कांदा भाजत आहे आणि ह्यामध्ये आता घालूया आपण गवारी. गवारी चांगली भाजून घेऊया. गवारी भाजत आले, ह्यामध्ये घालूया आता हळद. गवारी चांगली भाजल्याशिवाय हा माल मसाला घालायचा नाही, नाहीतर गवारी कच्ची कच्चीच नाही लागत चांगली. गवारी चांगली भाजले, आता आपण ह्यामध्ये घालूया हा माल मसाला, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ, आणि हलवून आता हे झाकून ठेवूया. कोथिंबीर घालूया, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे झाकून ठेवूया. झाकून उघडून बघूया. गवार शिजली असेल, कवळी होती गवार आणि कमी पाण्यात गवार लगेच शिजते. पाणी नाही घातलं तरी सुद्धा चालतं, पण थोडंसं लाल तिखट ते शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालावंच लागतं. बघू शकताय आपली गवार तयार झाली, कशी दिसते सांगा. देशी गवार खूप छान लागते बंदरी गवारीपेक्षा. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.